ज्येष्ठ भाजप नेते चंद्रकांत पाटील आणि प्रवीण पोटे यांनी देखील जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्याचा समाचार घेत आपली प्रतिक्रिया दिली. ते अमरावतीत बोलत होते.
मला वाटतं आता ह्या विषयावर खूप देशभर, महाराष्ट्रात देशभर आंदोलनं चालू आहेत आणि बहुधा बहुधा माहीत नाही मला, पण जितेंद्र आव्हाडांनी पण त्याच्यामध्ये बहुधा दुःख व्यक्त, माहीत नाही मला, ते पुन्हा म्हणतो की म्हणजे दिलगिरी कुठे व्यक्त केली, पण त्यांनी अशा प्रकारे लोकांच्या भावना दुखावण्याचं काही कारण नाही. जी रामलहर आली आहे ती त्यांना दिसत नाही असं माझं मत आहे. ती इतकी प्रचंड आलेली आहे. गावागावात लोकं त्या अक्षता ज्या आहेत त्या अक्षता वाटण्यासाठी अयोध्येतून त्या अक्षता आल्या आहेत, निमंत्रण आलं आहे, ते वाटण्यासाठी गावागावात लोकं फिरत आहेत, मिरवणुका काढतायत. बावीस तारखेला दिवाळी आणि पाडव्यापेक्षा सुद्धा मोठी तयारी करतायत. लोकं घरावर गुढ्या उभ्या करणार आहेत, लोकं घरासमोर दिवे लावणार आहेत. अशा वेळेला हे म्हणण्यातून त्यांना काय बेनिफिट मिळणार आहे मला माहीत नाही, पण अत्यंत चुकीचं वाक्य आहे आणि त्याचा निषेध संपूर्ण देशभर चालला आहे.
पहिले तर जितेंद्र आव्हाड कोण आहे हा पहिले संशोधनाचा विषय आहे. आज हजारो वर्षापूर्वीचा या रामाचा इतिहास आहे की ज्या रामाला सगळा देश मानतो आहे, आम्ही त्यांना राम या नात्याने त्यांच्याकडे पाहायचं जर दृष्टिकोन जो आहे हा देशातला प्रत्येक व्यक्तीचा हा वेगळा आहे. आणि ते मांसाहारी आहे असं म्हणत असेल तर मला असं वाटतं त्या काळात हजारो वर्षाचा इतिहासामध्ये जर आपण पाहिलं तर जितेंद्र आव्हाड आव्हाड काय तेव्हा काय बकरी होते काय किंवा रामाने धरलं आणि खाऊन टाकलं? त्याचा जुना इतिहास जर पाहिला तर पूर्ण इतिहासामध्ये हे लिहिलं गेलं आहे की बा कंदमुळं खाऊन त्यांनी त्यांचा चौदा वर्षाचा वनवास भोगला, हा त्यांचा इतिहासमध्ये लिहिलेला आहे. आणि आव्हाडांनी कुठं का नवीन इतिहास काढावा का सगळ्यात महत्त्वाचं. आणि या ठिकाणी ते शाकाहारी आहे मांसाहारी हा कुठे विषयच येत नाही. आज त्याला कुठेतरी आव्हाड साहेबाला असं मला वाटतं की कुठेतरी काहीतरी एक नवीन काही media त आलं पाहिजे, त्या दृष्टिकोनातून त्यांचा जो मतदारसंघ आहे त्या मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून त्यांचा काहीतरी एक उपस्थिती करणं, प्रश्न उपस्थिती करणं आणि त्या माध्यमातून आपलं मत कसं चांगलं आहे लोकांबद्दल दाखवण्याचा प्रयत्न आहे.